तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची तीनशे ऐंशी रुपये कॅरेट, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटी तीनशे ऐंशी, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. चारशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे वीस रुपये कॅरेट, चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. शिमला मिरची. दादा व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी कोणती आहे?
पैसे तुम्ही भरून टाकले तर मला हा तिला दोन वकला एक वकला इकडं कमीत कमी डबल लाईन लागू राहिली कमीत कमी.
किती कॅरेट आणले होते आज? धन्यवाद. चारशे वीस रुपये कॅरेट, चारशे वीस. ठीक, धन्यवाद दादा.
मागायला काय अडचण नाही ना.
चारशे पस्तीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅलेडियन व्हेरायटी चारशे पस्तीस रुपये, चारशे पस्तीस रुपये कॅरेट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बलराम मिरची तीनशे चाळीस रुपये कॅरेट. दादा कोणती व्हेरायटी? बलराम आहे नाही? तीनशे चाळीस. चारशे
शेतकरी ह्याच
चार सौ पच्चीस. एकदम अच्छा भाव लिया सर, अच्छा माल का है.
भाव भाव बोल ना थोडा
चारशे पंचवीस.
काय कोणत्या व्यापाऱ्याने घेतलं काय माहित?
तीनशे तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. नाही माझा नाही. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट पिकाडोर मिरची मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. बुलेट तीनशे ऐंशी रुपये कॅरेट, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट.
ते गेलं.
एकशे एकवीस रुपये. दादा व्हेरायटी कोणती?
ही वनिता.
भाव कधी वाढणार विचारलं का?
भाव भाव असं नाही वाटतं का आता वाढल.
एकशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वनिता व्हेरायटी एकशे एकवीस. आणि हा एकशे त्रेचाळीस ना?
हो,
वन फोर थ्री.
इंजा तेहतीस.
इंजा तेहतीस. माल चांगला आहे हो, पण भावच नाही यार.
माल सुपर आहे पण भाव नाही, भाव वाढायला पाहिजे.
हा ना, एकशे त्रेचाळीस. ठीक आहे, धन्यवाद. चायनाला आहे माल एकदम भारी गेलं. चांगले भाव झाले आज गिलक्याला, सुधारणा आहे. एकशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके पंधरा किलो वजन, वन सिक्स फाईव्ह, एकशे पासष्ट रुपये कॅरेट.
एक हजार पन्नासला पाच कॅरेट, दोनशे दहा रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल गेलेला आहे. गिलके दोनशे दहा रुपये कॅरेट, दोनशे दहा. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पंधराशेला पाच कॅरेट. घ्या माऊली, एकदम भारी माल. पंधराशेला पाच कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट गिलके. तीनशे छप्पन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके तीनशे छप्पन रुपये कॅरेट, तीनशे छप्पन रुपये कॅरेट दोडके. अशा प्रकारचा ध्रुवा व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट, थ्री एट झिरो, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल गेलेला आहे, तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. दादा किती तोडा या? तोडा किती आहे? पाच सहा तोडे झाले. ध्रुवा ना? तीनशे ऐंशी रुपये कॅरेट ध्रुवा व्हेरायटी. चारशे बत्तीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा दोडका माल पाहू शकता. चारशे बत्तीस रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. सहा हजार पन्नासला दहा कॅरेट. कोणती व्हेरायटी? होय का? हा सोरठ सहाशे पाच रुपये गेला. सहाशे पाच रुपये कॅरेट मित्रांनो. सोरठ व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. तोडा किती आहे सांगता का? पंधरावा. सहाशे पाच रुपये कॅरेट. एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी एकशे ब्याण्णव रुपये, थोडी जाड साईज आहे. हां, एकशे ब्याण्णव रुपये कॅरेट काकडी, वीस किलो वजन. दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट अशा. किती कॅरेट आणले होते आज? पंधरा.
एकतीस कॅरेट.
पंधराचा लिलाव झाला ना या?
हा,
दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. किती तोडा आहे दादा?
चौथा तोडा आहे.
कुठले गाव कोणतं आपलं?
जळगाव नेहरू, जळगाव, येवला तालुका.
जळगाव, येवल्यामध्ये येते. धन्यवाद. दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट, दोनशे त्रेचाळीस रुपये कॅरेट शाईन काकडी. दोनशे पंच्याहत्तर, सत्तावीसशे पन्नासला दहा कॅरेट, दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी दोनशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट काकडी.
चांगला भाव गेले ना, चांगला गेला ना. आता काय चारशे एकेचाळीस गेले नाही मग.
काय भाव गेली? याच्यावर पडेल असं काय
यमुना काकडी मित्रांनो चारशे एकेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे एकेचाळीस रुपये कॅरेट, चारशे एकेचाळीस रुपये कॅरेट यमुना काकडी. सहा हजार पाचशेला दहा कॅरेट मित्रांनो, सहाशे हे घ्या सहाशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. शाईन काकडी हे सागर काकडी सहाशे पन्नास रुपये कॅरेट, सहाशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो, पंच्याऐंशी रुपये crate, eighty five rupees crate, पंच्याऐंशी रुपये कॅरेट, पंच्याऐंशी रुपये कॅरेट. माऊली नमस्कार, आज किती कॅरेट आणली होती लांबडी?
नमस्कार. आज आणले होते एकोणचाळीस.
कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे?
इंग्लिश.
कमांडर. आज जरा बरं आहे सुधारणा, पण एवढ्यात नाही भागणार अजून.
कस काय कस काय बाग
कालच्यापेक्षा बरा आहे भाव, काल खूप कमी होता.
काय खरं नाही पण
अजून तरी डबल भाव पाहिजेत आहे ना.
मग डबल भाव एकशे तीस रुपयात काहीच नाही होत.
आज किती गेला? एक.
आज एकशे तीस रुपये गेले बघ.
ओके, धन्यवाद दादा. एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मी रोजच राहतो. <laughs> धन्यवाद. नमस्कार दादा, काय भाव गेले आपले वांगे?
नमस्कार. दोनशे पन्नास.
हे का?
हो.
आणि ही व्हेरायटी कोणती आहे?
मॅगना.
मेघना आणि अर्जुन.
हो.
अच्छा, सॉरी, स्पेशल मेघना ना.
मॅगना मॅगना.
कुठपर्यंत बाजारभाव झाले आजचे?
तीनशे अकरापर्यंत.
आणि कमीत कमी अडीचशे का?
दोनशे दोनशे दीडशेपासून.
त्याच्या कमी आहे. धन्यवाद दादा. हे किती फायनल किती?
तीनशे अकरा.
नाही, हे
दीडशे दीडशे.
ते तीनशे अकरा. हे किती म्हटले?
ही अडीचशे.
अडीचशे. धन्यवाद. कन्फ्युजन झाली. <laughs> अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, मेघना व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं?
संगमनेर.
एकच गाव का? धन्यवाद. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. दादा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी कोणती आहे? मेघना.
मेघना.
चांगला भाव गेले, दोनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा मेघना माल पाहू शकता. धन्यवाद दादा. माऊली कोणती व्हेरायटी हो? बघू. दोनशे नव्वद. मेघना का?
व्हरायटी कशी?
हा
सुपर व्हरायटी, पण भावले कमी.
नाही नाही, चांगला आहे कालच्यापेक्षा. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे दोनशे नव्वद रुपये. तुमचे काय भाव गेले? तुमचे दोनशे नव्वद का?
दोनशे. नमस्कार बाबा, किती कॅरेट आणले होते आज?
आज पंधरा आणले होते दादा.
ही कोणती व्हेरायटी?
ही अर्जुनी.
अर्जुन व्हेरायटी. काय भाव गेले? तीनशे अकरा.
हे तीनशे आणि अकरा रुपये.
एकदम भारी. आता व- दुसरी चक्कर कधी? दोन दिवसाने.
हे दोन दिवसानं.
कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर तळेगाव दिघे.
धन्यवाद. तीनशे अकरा रुपये कॅरेट अर्जुन व्हेरायटी.
हा.
अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, मे अर्जुन व्हेरायटी. धन्यवाद. दोन हजार वीसला साडेचार कॅरेट. बनवड बनवड कुठं आले?
वाटला बनवड पुढे सत्तावीस किलोमीटर.
कुठं?
सत्तावीस किलोमीटर.
पाच आहे का?
तालुका? धन्यवाद. चारशे अठ्ठेचाळीस रुपये कॅरेट गावठी वांगे.
पाच आहे काय? काय केलं?
पाच नाही ते साडेचार आहे.
साडेचारच.
हां माऊली, आज किती कॅरेट आणले होते?
आज साठ जाळ्या होते, साठ.
काय भाव गेला आज?
दोनशे नव्वद.
एकदम चांगलं आहे.
हा.
असे भाव जरा पाहिजे बा, जरा बरं वाटते. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. बारटोक ना?
बर, हा मार्क.
धन्यवाद दादा.
यांचा फोटो घ्या म्हणजे आले पाहिजे. हा, असं ते.
दोनशे नव्वद रुपये कॅरेट. हा हां
रोजच राहतो का नाही त्या कॅमेऱ्यामध्ये? रोजच असतो का नाही?
दोनशे नव्वद रुपये कॅरेट. चला, अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, तीनशे रुपये कॅरेट बारटोक वांगे. तीनशे रुपये कॅरेट बारटोक वांगे. तुमचं आहे काही? चांगले गेले बा. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारटोक वांगे. तीनशे दहा रुपये कॅरेट बारटोक वांगे. हे किती कॅरेट आणले होते आज?
ते आज सव्वीस होत.
काय भाव गेला?
दोनशे ऐंशी.
हा किती तोडा आहे?
शेवटचा आहे.
शेवटचा तोडा. चांगले गेले हा, एकदम भारी. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शेवटचे कारले मित्रांनो, रुशन व्हेरायटी, चौदा किलो वजन. माऊली, गाव कोणतं आपलं?
अकरा आहे.
तालुका दिंडोरी. धन्यवाद दादा. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. बरं वाटलं हा भाव ऐकून. अशा प्रकारचं प्रगती व्हेरायटीचं कारलं पाहू शकता मित्रांनो. प्रगती व्हेरायटी तीनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट, थ्री फोर फोर. प्रगती व्हेरायटीचं कारलं तीनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट, तीनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट
माझा आहे. या गाडी चार.
प्रगती व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, रुशन व्हेरायटी. हे काय भाव गेले? रुशन रुशन अशा प्रकारचा माल पाहू शकता.
साठ.
तीनशे साठ रुपये कॅरेट. किती तोडा आहे बाबा? तिसरा. तिसरा. तीनशे साठ रुपये कॅरेट. काय भाव गेले?
सदतीसशे.
तीनशे सत्तर.
हा.
तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कारले तीनशे सत्तर रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी.
एकशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा एकशे वीस रुपये कॅरेट.
त्या शेहेचाळीस तेवढं लगेच खाली करायला.
एकशे वीस नाही, एकशे वीस. ही नि निर्मल व्हेरायटी आणि ही एकशे साठ.
एकशे वीस, एकशे साठ. हा काय
पन्नास चौदा कोणते?
ही एकशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. याच्यावरती नाही ना भाऊ?
एकशे साठच्या वरती नाही.
धन्यवाद दादा. एकशे साठ रुपये कॅरेट.
एकशे साठ सत्तर ते पुढचं असेल तर नाही माहिती ते सांगतो.
दादा, कोणती व्हेरायटी दुधीची?
निर्मल अठ्ठेचाळीस.
बावीसशेला नऊ कॅरेट. एकदम भारी केलं, चांगलं. बावीसशेला नऊ कॅरेट, दोनशे चौवेचाळीस, दोनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा किती कॅरेट आणले होते आज? चांगला माऊली, किती वजे आणले होते आज?
आज दोनशे वजे आणि
कुठून कुठपर्यंत बाज बाजारभाव झाले?
बाजार आज पंच्याहत्तर पासून तर सव्वाशे पर्यंत.
आपली ही काय भाव गेली?
पन्नास पासून ही ना.
एकशे पाच ना?
ही पंच्याहत्तर गेली, ती एकशे पाच गेली त्या.
ही पंच्याहत्तर गेली. धन्यवाद दादा.
आपली गाडी तिकडे आहे.
एकशे पाच. हे किती गेले? एकशे किती वजे आणले आज?
पंधरा. नव्वद.
नव्वद वजे आणले. एकशे पंधरा रुपये. धवल व्हेरायटी ना?
डबल डबल
एकदम भारी. चला, कुठपर्यंत आहे बाजारभाव आज?
एकशे वीस पर्यंत.
हे सव्वाशेपर्यंत ना? तुमची काय भाव गेली?
एकशे वीस.
धन्यवाद दादा. मीडियम माल साडेतीनशे रुपये कॅरेट, साडेतीनशे रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती आहे? हात काढा. व्हेरायटी कोणती आहे?
मीडियम माल आहे, मीडियम.
मीडियम माल आहे. भाव पण बरोबर आहे तुमचा, साडेतीनशे रुपये कॅरेट. साडेचारशे रुपये कॅरेट मित्रांनो. साडेचारशे रुपये कॅरेट रिटेल एक कॅरेटचा भाव. चारशे रुपये फायनल. दादा, काय भाव विकला? हा दादा, सांगितले पण फायनल काय भाव विकला? साडेतीनशे, पावणे चारशे, चारशेच का? आणि हा सहाशे,
हम्म साडेपाचशे
साडेपाचशे दिला शेवटी.
पन्नास किलोचं आहे.
व्हेरायटी माहिती आहे दादा? व्हेरायटी माहिती आहे दादा?
हा
व्हेरायटी माहिती आहे का?
नाही, शेतकरी मध्ये
शेतकऱ्यांना माहिती आहे. साडेपाचशे रुपये फायनल. थोडी मोठी साईज.
काय गिऱ्हाईक काही बोंबलं.
तुम्ही काय भाव विकला? काही बोवणी झाली नाही मामा?
हा?
बोवणी झाली का?
हो.
किती कॅरेट विकले आतापर्यंत?
आतापर्यंत दहा बारा.
कितीने? सात. शाहू टोमॅटो सात रुपये, सातशे रुपये कॅरेट. माल पण चांगला आहे ना. सेंट का दादा?
याची याची गाडी याची.
सेंट व्हेरायटी काय?
हा.
हो, सेंट आहे.
किती कॅरेट आणले होते आज?
आज दीडशे कॅरेट आणली होती.
झाले, चला बा, विकणं झाले, काही काही राहिले बाकी?
थोडी बाकी राहिली आहे.
काय भाव विकली आज कोबी?
आज बाजार थोडी डाऊन झाली, दीडशे रुपयेपर्यंत काढली आम्ही.
धन्यवाद दादा.
हो.
आता मग लिलावात नाही आणायची का?
दादा, थोडं राहिले, निलावातच काढलेल्या होत्या. पहिल्या गाड्या जायच्या निलावात वीस हजार रुपये, बावीस हजार रुपये.
आता काल साडे चौदाशेपर्यंत होती कोबी लिलावात.
हो हो.
माऊली, गाव कोणतं आपलं?
सोनगिरी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सेंट व्हेरायटी एकदम भारी आहे. चला, धन्यवाद.
सुपर माल आहे. मी आबूट आल्यामुळे थोडं प्रॉब्लेम झाला, पाऊस झाले दोन, त्यामुळे.
फ्लावर कुठं होईल पाहिली.
हा.
नाही येत आहे ना आवाज. धन्यवाद दादा.
हो.
व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी तसं नाही, ते नाव झालं तिचं. साडेतीनशे का? साडेतीनशे, साडेतीनशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन मित्रांनो. अशा प्रकारची तिखट मिरची पाहू शकता. लोकांना फुकटच पाहिजे.
अरे सो मैंने उसको दिया था ना, मैंने
चारशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. भेंडी दहा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट.